स्वाध्याय, इयत्ता सातवी, विषय मराठी, कविता 15वी, असे जगावे. प्रश्न पहिला, जोड्या लावा. अ गट 1. कवेत अंबर घेताना. उत्तर, पाय जमिनीवर असावेत. 2. काळीज काढून देताना. उत्तर, होटावर हसू असावे. 3. शेवटचा निरोप देताना. उत्तर, जगाला गहिवर यावा. 4. इच्छा दांडगी असेल तर. उत्तर, अनेक मार्ग मिळतात. प्रश्न दुसरा, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. उत्तर, या जगाचा शेवटचा निरोप घेताना म्हणजेच दुनियेतून निघून जाताना, मृत्यू येताना असे काहीतरी भव्य दिव्य करून जावे की सारे जग तुमच्या जाण्याने हळहळले पाहिजे. सगळ्यांना गलबलून यायला हवे, तुमची आठवण यावी अशी कर्तबगारी करून जा. प्रश्न तिसरा, संकटात कसे वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, संकटांना निर्भयपणे सामोरे जावे, त्यांना अत्तरासारखे छातीवर झेलावे, डोळ्याला डोळा भिडून निडरपणे संकटांचा सामना करावा, संकटांना जशास तसे उत्तर द्यावे. प्रश्न चौथा, संकटांना न घाबरता तोंड द्यावे या तुमच्या वाचनात आलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. उत्तर, दोन मित्र जंगलामधून जात होते. अचानक त्यांच्यासमोर एक अस्वल येते. दोन्ही मित्र घाबरतात. त्यातील एका मित्राला झाडावर चढता येते. तो पटकन जवळच्या झाडावर चढतो. दुसरा मित्र काहीतरी विचार करतो आणि होता त्या ठिकाणीच श्वास रोखून खाली झोपतो. अस्वल त्याच्याजवळ येतो, नाकाला त्याला हुंगतो, तो मेला असं समजून तेथून निघून जातो. संकटाला न घाबरता तोंड दिल्यानेच त्याचा जीव वाचतो. प्रश्न पाचवा, कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, निर्भयपणे संकटांचा सामना करीत हसतमुख जगावे. दिव्य कामगिरी करतानाही वास्तव्याचे भान ठेवावे. परोपकार करताना ओठी हास्य ठेवावे. जगातून निघून जाताना सगळ्यांच्या स्मरणात राहील असे कर्तृत्व करावे. काळावर आपला ठसा उमटवावा हा संदेश कवींनी या कवितेतून दिला आहे. चर्चा करूया. आयुष्य जगताना स्वप्ने पहावी.
उत्तर, आयुष्य जगताना स्वप्ने पहावी. स्वप्ने मोठे असतील तर ध्येय मोठे असेल आणि ध्येय मोठे असेल तर ते पूर्ण करण्याचीही जिद्द मोठी असेल. स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द, मेहनत, चिकाटी, आत्मविश्वास या सर्वांचीच गरज असते. या सर्व गोष्टी ज्यांच्याजवळ आहेत त्यांची स्वप्ने पूर्ण होण्यापासून कोणतीही शक्ती त्यांना थांबवू शकत नाही. इच्छा असेल तर मार्ग मिळतो. उत्तर, इच्छा असेल तर मार्ग मिळतो. कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होणे फक्त गरज आहे ती इच्छेची. मनात इच्छा असेल तर ती गोष्ट पूर्ण करण्याचे अनेक मार्ग आपोआपच दिसतील. असेही म्हणतात, इच्छा असेल तर माणूस वाळवंटातही शेती करू शकतो. वाळूचे कण रगडिता तेलही गळे. म्हणजेच कितीही कठीण गोष्ट सहज शक्य करू शकेल. गरज आहे ती फक्त इच्छेची. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यप्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा. नजर रोखणे. उत्तर, निर्भयपणे पाहणे. पाय जमिनीवर असणे. उत्तर, वास्तव्याचे भान ठेवणे. 3. गगन ठेंगणे होणे, खूप आनंद होणे. कवेत अंबर घेणे, अशक्य गोष्ट शक्य करणे. काळीज काढून देणे, प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. आ. कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. 1. अत्तर. उत्तर, 70, 72. 2. ताऱ्यांची. उत्तर, स्वप्नांची. 3. जाताना. उत्तर, देताना. ई. खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. 1. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत आकाश घेताना. 2. असे जगावे छातडावर आव्हान लावून अत्तर. उत्तर, असे जगावे छातडावर संकटाचे लावून अत्तर. 3. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. उत्तर, असे दांडगी इच्छा ज्याची वाटा तयाला मिळतील सत्तर. 4. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये जीवनाला द्यावे उत्तर. 5. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कापर कापर. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.